महाराष्ट्रातील प्रलंबित असणाऱ्या धरणांची कामे, त्याचबरोबर धरणग्रस्तांची प्रलंबित असणारे सर्व प्रश्न विशेष करून निकालात काढणार आहे. सातारा जिल्ह्यातील धरणग्रस्तांचा व पुनर्वसांचा प्रश्न, त्याचबरोबर त्यांना असणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर करण्यासाठी प्राधान्य दिले जाईल, असा विश्वास मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी सातारा जिल्ह्यात प्रवेश करताना जनतेला दिला. तब्बल 45 वर्षानंतर वाई विधानसभा मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपदाचा मान मिळाला आहे. नागपूर येथे शपथविधी झाल्यानंतर प्रथमच मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यात येत असून त्यांचे जल्लोषात स्वागत ठिकठिकाणी करण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यात प्रवेश करताच मकरंद पाटील यांच्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिमेला मकरंद पाटील नतमस्तक झाले. नामदार मकरंद पाटील यांच्या दौऱ्याची प्रचंड उत्सुकता मतदारसंघासह सातारा जिल्ह्याला होती.
गेले 4 टर्म या वाई विधानसभा मतदारसंघामधील लोकांनी मला निवडून दिलेलं आहे आणि यावेळेला निवडून देत असताना लोकांची खूप मोठी अपेक्षा होती की काही करून आपल्या मतदारसंघाला माझ्या रूपानं मंत्रिपद मिळावं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanavis साहेब असतील, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या महायुती सरकारनं ही मंत्रिपदावर मला काम करण्याची संधी दिलेली आहे. निश्चितपणानं हा या मतदारसंघाच्या दृष्टीनं, या जिल्ह्याच्या दृष्टीनं खूप आनंदाचा क्षण आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार.
आमदार साहेब, खंडाळा तालुक्याने तुमच्यावर मतदान रूपी विशेष प्रेम नेहमीच दाखवले. आता खंडाळा तालुक्याचे प्रलंबित 14 गावांचा पाणी प्रश्न, त्याचप्रमाणे नायगाव मांढरदेवी व खंडाळा कोरेगाव रस्ता याबाबत काय सांगाल?
मुळामध्ये आता जो देवघरचा प्रकल्प आहे, मेन कॅनॉलची कामं सुरू झालेली आपण सगळेजण बघताय. 3 उपसा सिंचन योजनांची कामं आता टेंडर मंजुरीच्या अंतिम क्षणी, म्हणजे मंजुरीच्या अंतिम क्षणी ती त्या ठिकाणी फाईल आहेत. लवकरच त्या उपसा सिंचन योजनांना मान्यता मिळेल आणि लवकरात लवकर या देवघरच्या तिन्ही उपसा सिंचन योजनांची तालुक्याच्या वाट्याचं त्या शिल्लक पाण्यामधून जी खंडाळ्याच्या उर्वरित 14 गावांची मागणी आहे ती सुद्धा मागणी भविष्यामध्ये निश्चितपणानं पूर्णत्वाला जाईल, हा विश्वास या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला देतो. mandhardev रस्ता असेल, गेले कित्येक वर्षाचा हा प्रश्न आहे, लवकरात लवकर तोही mandhardev रस्ता म्हणजे mandhardev रस्ता आहेच, त्याच्याबरोबर तिन्ही तालुक्यांना बाहेरच्या तालुक्यांना असणाऱ्या कनेक्टिव्हिटी असणारे रस्ते हे सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावे लागतील.
आज जिल्ह्यामध्ये कोयना, उरमोडी, धोम असे कनेर धरणं आहेत आणि नवीन छोटे बंद म्हणजे धरणंसुद्धा झालेले आहेत, प्रकल्प आहेत.
प्रकल्प
तर पुनर्वसनाचे प्रश्न अत्यंत बिकट आहेत. वारंवार जे आपले धरणग्रस्त आहेत त्यांना जे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पुनर्वसन कार्यालय किंवा लोकप्रतिनिधी असतील, तुमच्याकडून सुद्धा बरेच वेळा लोक आलेले आहेत पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्यासाठी. तर काय तुमचं पुढचं विजन काय असणार आहे याबाबत?
मुळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कोयनेसारखं एक मोठं धरण या जिल्ह्यामध्ये जवळपास 60-65 वर्षापूर्वी बांधलं गेलं. त्याच्यानंतर वीरचं धरणसुद्धा हे जवळपास आता 70-75 वर्ष वीरच्या धरणाला झाली. म्हणजे हे ह्या दोन धरणांची नावं मी का घेतोय, तर हे जुने प्रकल्प आहेत. या प्रकल्पांचे अद्यापही प्रश्न काही प्रलंबित आहेत. त्याच्यानंतर मग झालेले धोम असेल, त्याच्यानंतर झालेलं कनेर असेल, त्याच्यानंतर झालेलं उरमोडी असेल, त्याच्यानंतर झालेलं बलकवडीचा काही एवढा प्रश्न नाही, छोटेसे प्रश्न आहेत बलकवडीचे. अन्य जे काही या जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्हॅलीमध्ये धरणं आहेत आणि प्रत्येक धरणाच्या प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चितपणानं या खात्याच्या माध्यमातून या प्रश्नांना भविष्यामध्ये न्याय देण्याची भूमिका ही मी निश्चितपणानं घेईन.
राज्याचं विजन काय असेल तुम्ही मंत्री म्हणून?
नाही, राज्याचं विजन म्हणजे हे खातंच मुळामध्ये तसं मोठं खातं आहे.
हो,
आता या राज्यामध्ये अनेक धरणं आहेत. या धरणांचे असणारे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न हे त्या ठिकाणी प्राधान्यानं सोडवावे लागतील. अन्य या विभागाच्या अनुषंगानं असणारी जी कामं आहेत ही कामंसुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावी लागतील. सुदैवानं या कामाचा मला पूर्वीचा अनुभव आहे, त्यामुळे त्याचा लाभ मला या मंत्रिपदाच्या माध्यमातून किंवा या राज्यातील सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी या खात्याच्या माध्यमातून लाभ देता येईल याचा विश्वास आहे.
निवडणुकीमध्ये आपल्याला म्हणजे आपल्या घराण्यामध्ये चार चार पदं आहेत असे एक हिनवलं जायचं किंवा तुमच्यावरती आरोप ॲलिगेशन केलं जायचं, पण आता हे कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर तुम्ही एक चपराक मिळाली काय विरोधकांना?
नाही, चपराक कॅबिनेट मंत्रिपदापेक्षा जी विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्येच विरोधकांनी मुद्दा हा काढला होता घराणेशाहीचा, आणि मग या तीन तालुक्यातील जनतेनं मताच्या रूपानं म्हणजे गेल्या वेळेच्या निवडणुकीपेक्षा जवळपास 62,000च्या फरकानं मला लोकांनी विजयी केलं, यामध्येच त्याचं उत्तर येतं सगळं.
येत्या 3 तारखेच्या कार्यक्रमात नायगावच्या 100 कोटीच्या विकास आराखड्याबाबत आपण काय प्रयत्नशील आहात का?
मुळामध्ये हा आराखडा माझ्याच प्रयत्नानं मंजूर झालेला आहे. म्हणजे यापूर्वी आमदार मीच होतो आणि हा 100 कोटीचा आराखडा माझ्याच प्रयत्नातून त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मग भुजबळ साहेब असतील, अजितदादा असतील, आत्ताची नेते मंडळी, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते. त्यामुळं निश्चितपणानं हा आराखडा आमच्या सरकारच्या माध्यमातून मान्य झाला आहे आणि आता त्याला निधी आणून हा आराखडा पूर्णत्वाला न्यायचा आणि विकास कामं पूर्ण करायची, एवढाच विषय आहे.
तालुक्यातले जे विरोधक आहेत, म्हणजे पूर्वी आपल्या राष्ट्रवादीमध्येच होते, पण नंतर ते तुमच्या विरोधात सुद्धा उभे राहिले, तर ते पुन्हा जर आपल्या राष्ट्रवादीमध्ये आले किंवा तुमच्या बरोबर आले तर तुम्ही घेणार का त्यांना?
नाही, या विषयावर मी आज काय बोलू शकत नाही.
CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.